पारनेरचे आमदार nilesh lanke यांनी पुन्हा शरद पवारांचा हात धरलाय. पुण्यातील पक्ष कार्यालयात त्यांनी शरद पवार यांची थेट भेट घेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केलाय. nilesh lanke अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. महायुतीतून अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून तिकीट मिळेल अशी त्यांना आशा होती, मात्र ही जागा भाजपच्या वाट्याला गेल्याने इथून sujay vikhe patil यांना पुन्हा उमेदवारी मिळाली आहे. निलेश लंकेंना विखे पाटील यांच्या विरोधामध्ये लढायचं आहे, त्यामुळे ते पुन्हा शरद पवारांकडे परतलेत. आता विखे विरुद्ध लंके अशीच लढत होण्याची दाट शक्यता आहे. असं झाल्यास लंके विखे पाटील यांच्या वर्चस्वाला सुरुंग लावू शकतील का? नगर दक्षिणमधून कुणाचं पारडं जड राहील? पारनेर सोडून इतर विधानसभा मतदारसंघात लंकेंची ताकद किती आहे हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय For The People news. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणास एक विनंती, फॉर the पीपलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून nilesh lanke यांची लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. मागील दोन वर्षांपासून ते लोकसभेची तयारी करत असल्याचं चित्र आहे. निलेश लंकेंना जर महाविकास आघाडीतून अहमदनगर दक्षिणसाठी उमेदवारी मिळाली तर डॉक्टर सुजय विखे पाटलांना तगडं आव्हान मिळू शकतं. असं असलं तरी नगर जिल्ह्यात विखे पाटील घराण्याचं मोठं प्रस्थ आहे. विखे पाटील हे एक हाती सत्ता ठेवण्यासाठी होम ग्राउंड सोडून इतर मतदारसंघात देखील लक्ष घालतात असा आरोप त्यांच्यावर विरोधकांकडून वारंवार केला जातो. मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी पारनेरमध्ये हस्तक्षेप सुरू केल्यानंतर आमदार लंकेंनी नगर दक्षिणमध्ये हातपाय पसरायला सुरुवात केली. यातून या संघर्षाची धार वाढतच गेली. भाजपमधील विखे विरोधकांचं यातून लंकेंना बळ मिळत गेलं, ते आजपर्यंत दिसत देखील आलंय. भाजपचे आमदार ram shinde, युवा नेते विवेक कोल्हे उघड उघड लंके यांना मदत करत असल्याचं गेल्या काही दिवसांपासून दिसून आलंय. त्यामुळे भाजपमधील विखे विरोधकांची आमदार लंकेंना मोठी मदत मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. ही मदत मिळवण्यासाठी आमदार लंकेंना देखील तारेवरची कसरत करावी लागणार आहे. पुढची राजकीय गणितं ओळखून विखे पाटील यंत्रणा देखील अलर्ट झाली आहे. नगर दक्षिणमध्ये भाजपात सर्व काही आलबेल नाही. संघटनेत जुन्यांविरोधात नवा तर भाजप निष्ठावान विरुद्ध विखे यंत्रणा असा वाद सुरू आहे. विखे पाटील नेहमीच भाजपच्या निष्ठावंतांवरती कुरघोडी करत असल्याची पक्ष संघटनेमध्ये धुसफूस आहे. त्यामुळे विखे पाटील विरोधकांची संख्या अधिक वाढली आहे. असं असलं तरी विखे पाटील हे त्यांच्या यंत्रणेच्या माध्यमातून विरोधकांवर नेहमीच मात करत आले आहेत. ही त्यांची ताकद आणि ओळख आहे. sujay vikhe patil दोन हजार एकोणीस मध्ये congress सोडून भाजपात आले. भाजपकडून त्यांना तिकीट देण्यात आलं आणि ते विजयी झाले. मुलापाठोपाठ radhakrishna vikhe patil हे देखील भाजपमध्ये दाखल झाले. यावेळी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे पाच विद्यमान आमदार पडले. या पराभवाचं खापर पराभूत उमेदवारांनी विखेंवर फोडलं.
आमदारांकडून तसे आरोप केले गेले. त्यातील आमदार प्राध्यापक ram shinde हे आजतागायत विखेंना वारंवार आव्हान देत राहिलेत. याशिवाय कोपरगावमधील भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे हे देखील विखे पाटलांना जाहीरपणे टार्गेट करत अंगावर घेताना दिसतायत. यातून आमदार ram shinde आणि विवेक कोल्हे यांची आमदार निलेश लंकेंशी असलेली जवळीक सर्वश्रुत आहे. असं चित्र असलं तरी अहमदनगर दक्षिणचं राजकीय गणित कसं राहिलंय हे देखील आपण जाणून घेऊयात. ahmadnagar loksabha मतदारसंघामध्ये nagar शहर, शेवगाव, कर्जत जामखेड, राहुरी, पारनेर आणि श्रीगोंदा हे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत अहमदनगर शहरातून राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार sangram jagtap विजयी झाले. शेवगावमधून भाजपच्या मोनिका राजळे, कर्जत जामखेडमधून भाजपचे ram shinde, राहुरीतून भाजपचे शिवाजी कर्डिले, पारनेरमधून शिवसेनेचे विजय औटी आणि श्रीगोंद्यातून राष्ट्रवादी काँग्रेसचे राहुल जगताप विजयी झाले होते. थोडक्यात भाजपचे तीन, राष्ट्रवादीचे दोन आणि शिवसेनेचा एक आमदार निवडून आला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शेवगावमधून भाजपच्या मोनिका राजळे पुन्हा विजयी झाल्या. कर्जत जामखेडमधून राष्ट्रवादी काँग्रेसचे rohit pawar, nagar शहरातून राष्ट्रवादी काँग्रेसचे sangram jagtap, राहुरीतून प्राजक्त तनपुरे, पारनेरमधून nilesh lanke आणि श्रीगोंद्यातून भाजपचे बबनराव पाचपुते निवडून आले. थोडक्यात राष्ट्रवादीचे चार आमदार तर भाजपचे दोन आमदार निवडून आले. दोन हजार चौदाच्या तुलनेत दोन हजार एकोणीसमध्ये भाजपच्या आमदारांची संख्या कमी झाली. दोन हजार एकोणीसला भाजपचे sujay vikhe patil विरुद्ध राष्ट्रवादीचे sangram jagtap अशी लढत झालेली होती. परंतु sujay vikhe पाटलांनी दोन लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे सव्वीस इतक्या मोठ्या मतांनी संग्राम जगतापांचा पराभव केला. डॉक्टर sujay vikhe patil यांना सात लाख चार हजार सहाशे साठ तर sangram jagtap यांना चार लाख तेवीस हजार एकशे शहाऐंशी मतं मिळाली होती. आता दोन हजार चोवीसचा विचार केल्यास विखे पाटलांच्या पक्षांतर्गत वैरी वाढत चालल्याचं दिसून येतं. विखे विरुद्ध लंके मतांचं गणित मांडल्यास कर्जत जामखेडमधून आमदार rohit pawar, राहुरीमधून आमदार प्राजक्त तनपुरे nilesh lanke यांना अधिक मताधिक्यासाठी प्रयत्न करण्याची शक्यता आहे, कारण ते शरद पवार यांच्या सोबत आहेत. पारनेर तर nilesh lanke यांचा हक्काचा मतदारसंघ येतो. उर्वरित श्रीगोंद्यात भाजपचे बबनराव पाचपुते आणि शेवगावमध्ये मोनिका राजळे आमदार असल्या तरी या ठिकाणी राष्ट्रवादीच्या विरोधी गट देखील कमालीचा सक्रिय असल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे भाजपचे आमदार ram shinde आणि युवा नेते विवेक कोल्हे हे विखे पाटील यांच्या विरोधामध्ये दंड थोपटून आहेतच. sujay vikhe patil यांचा पराभव करण्यासाठी यावेळी शरद पवार निलेश लंकेंना मैदानात उतरवण्याची दाट शक्यता देखील आहे. आता यामध्ये उल्लेख केल्यानुसार विखे पाटील हे त्यांच्या यंत्रणेच्या माध्यमातून विरोधकांवर नेहमीच मात करत आले आहेत. यावेळी देखील असा काही करिश्मा पाहायला मिळणार की nilesh lanke विखे पाटलांच्या वर्चस्वाला सुरुंग लावू शकणार. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.